Mahad M I D C police Thane हद्दीमध्ये गुन्ह्याचे प्रमाण वाढले असून यामध्ये गंभीर गुन्ह्याचे स्वरूप जास्त आहे. मागील काही दिवसापूर्वी तुळशीराम चंद्रकांत गायकवाड या व्यक्तीचा मृतदेह शिवथर येथील नदीपात्रात सापडला. मात्र पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत हा खून झाला असावा या हेतूने तपास केला आणि आरोपीला अवघ्या दोन दिवसामध्ये बेड्या ठोकल्या. चौघे मित्र कुंभे शिवथर येथून किराणा माल घेऊन आंबे शिवथर येथे चालत जात असताना मित्रांमध्ये दारूच्या भांडणावरून किरकोळ वाद सुरू झाला आणि यामध्ये आरोपी तुषार ऐनपुरे यांनी तुळशीराम गायकवाड याला नदीपात्रात ढकलून दिलं व सोबतच्या मित्रांना तुम्ही कोणालाही काही सांगितलं तर तुम्हाला पण ठार मारेन अशी धमकी देऊन फरार झाला. पोलिसांनी दोन दिवसामध्ये आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला सहा दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने या गंभीर गुन्ह्याचा अधिक तपास करीत असून अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.